नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये तुरीची विक्री करावी काय? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये करावी या ठिकाणी तुरीची विक्री? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये तुरीची विक्री करावी काय? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल, काय मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये करावी या ठिकाणी तुरीची विक्री? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये तुरीची बाजारभाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजारामधून सध्या तुरीची आयात किती प्रमाणात होत आहे, या सर्व घडामोडींचा एकत्रित विचार केला तर तुमच्या लक्षात येईल की मार्च महिन्यात तुरीची बाजारभाव पातळी काय राहणार, मार्च महिन्यानंतर तुरीची बाजारभाव पातळी काय राहणार, मग मार्च महिन्यात तुरीची विक्री करायची अथवा करायची नाही.
सध्याच्या परिस्थितीमध्ये बाजारभाव पातळीचा विचार केला तर तुरीचा बाजारभाव हा सध्याच्या कंडिशनला आपल्याला नऊ ते साडेनऊ हजाराच्या दरम्यान दिसत आहे. आफ्रिकेमधून तुरीची आयात त्या ठिकाणी होणार या असणाऱ्या पार्श्वभूमीमुळे मागच्या आठ दिवसात तुरीचा बाजारभाव दबावात दिसत आहे. पण लक्षात घ्या, देशात आणि विदेशात तुरीचं उत्पादन एवढं झालं नाही की ज्यामुळे भारताची गरज या ठिकाणी परिपूर्ण होईल. म्हणून लक्षात घ्या की सूर्य ढगाआड जाऊ शकतो पण त्याच्या तेजाला कुणी रोखू शकत नाही. म्हणून सध्या जरी तुम्हाला तुरीचा भाव दबावात दिसला तरी देखील आपल्याला तुरीच्या बाजारभावात भविष्यामध्ये प्रचंड तेजी दिसणार आणि बाजारभाव कमीत कमी बारा हजार रुपये प्रति क्विंटल आणि त्यानंतर चौदा हजार प्रति क्विंटल पर्यंत पोहोचण्याची शक्यता या ठिकाणी दिसत आहे. विक्रीचा विचार करत असाल मार्च महिन्यात तर तुम्हाला स्पष्ट सांगतो की बाजारभाव जर नऊ ते दहा हजाराच्या दरम्यान राहिला तर मार्च महिन्यात शंभर टक्के तुरीची विक्री थांबवा, कारण तूर आपल्या घरात नाही तर सोनं घरात आहे. सोन्याला पितळच्या भावात कृपया विक्री करू नका. यामुळे एकतीस मार्च पर्यंत तुरीचा भाव जर बारा हजारापर्यंत पोहोचला, ज्याची शक्यता सध्या कमी आहे कारण आफ्रिकेतून तूर आयात होण्याची शक्यता आहे, म्हणून तुम्हाला सांगतो बारा हजाराचा भाव भेटला तिथं तुम्ही पन्नास टक्के तूर विक्री करू शकता. पण जर नऊ ते दहा हजाराच्या दरम्यान तुरीचा बाजारभाव राहिला तर मार्च महिन्यात शंभर टक्के तुरीची विक्री आपण थांबवा. हा माझा तुम्हाला स्पष्ट सल्ला आहे. यामुळे लक्षात घ्या की तुरीचा बाजारभाव आज न उद्या, उद्या ना परवा शंभर टक्के वाढणार, प्रचंड तेजी येणार. यामुळे सध्या घाई गडबड करून तूर विक्री करण्याची अजिबात या ठिकाणी जी आहे ती गडबड करू नका. टप्प्याटप्प्याने तूर विकू, पण दहा साडे दहा हजाराच्या नंतरच. तर ही होती मित्रांनो सर्वात महत्त्वाची अपडेट की मार्च महिन्यात शंभर टक्के थांबवा तुरीची विक्री. याबद्दल आपलं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.